लोकसभा निवडणुकांचे पडघम सध्या जोरजोरात वाजू लागलेले आहेत. महायुती आणि महाविकास आघाडीचे जागा वाटप ही अंतिम टप्प्यात आलेत. महायुतीचे घटक पक्ष असलेले केंद्रीय राज्यमंत्री रामदास आठवले यांनाही लोकसभा निवडणूक लढवायची आहे. त्यासाठी त्यांची पहिली पसंती शिर्डी आहे. मात्र ती जागा शिवसेनेच्या शिंदे गटाकडे आहे. शिवसेना शिर्डीवरील आपला दावा सोडण्यास तयार नाही, त्यामुळे आठवले यांना आपला मोर्चा सोलापूरकडे वळवावा लागलाय. नमस्कार, मी प्रणया, आपण पाहताय trending topics. राजकीय घडामोडी पाहण्यासाठी ट्रेंडिंग टॉपिक्सला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा, जेणेकरून आमचे अपडेट्स लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील. तसंच उमेदवारीचे भवितव्य भाजप हायकमांडकडे आहे. रामदास आठवले यांना भाजपच्या कोट्यातून राज्यसभेवर निवडून आणून केंद्रीय मंत्री केलेला आहे. आता आठवले यांना लोकसभा निवडणूक लढवण्याची स्वप्न पडू लागलेली आहेत. लोकसभा निवडणूक लढवण्यासाठी आपल्याला महायुतीनं शिर्डी मतदारसंघ द्यावा अशी उघड मागणी आठवले यांनी केलेली आहे. मात्र शिर्डी मतदारसंघातून सध्या शिवसेनेचे सदाशिव लोखंडे हे खासदार निवडून आलेले आहेत. त्यामुळे एकनाथ शिंदे गट ही जागा सोडायला तयार नसल्याचं सांगितलं जात आहे. पण आठवले यांना सुरक्षित वाटणारा शिर्डी मतदारसंघ हवा आहे, त्यामुळे शिर्डी आठवलेंच्या वाट्याला येणार का याची उत्सुकता आहे. शिर्डी लोकसभा मतदारसंघ मिळण्याची चिन्ह दिसत नसल्यानं अलीकडेच बेंगलोरमध्ये बोलताना आठवले यांनी आपण शिर्डी आणि सोलापूरमधून निवडणूक लढवण्यासाठी इच्छुक असल्याचं विधान केलं होतं. शिर्डी मतदारसंघ शिवसेना सोडायला तयार नाही, तर दुसरीकडे सोलापूरची जागा भाजपच्या हक्काची आहे. सोलापूरमधून सलग दोन वेळा भाजपचे खासदार निवडून आले होते. त्यामुळे महायुतीमध्ये भाजप ही आठवले यांना लोकसभेच्या रिंगणात उतरण्यासाठी सोलापूरची जागा सोडणार का, हा खरा प्रश्न आहे. दरम्यान आठवले हे काँग्रेस आघाडीसोबत असताना पंढरपूर लोकसभा मतदारसंघातून दोन वेळा खासदार म्हणून निवडून आले होते. त्यानंतर मतदारसंघाच्या पुनर्रचनेनंतर पंढरपूर लोकसभेचा माढा लोकसभा मतदारसंघात झाला. त्यानंतर आठवले यांनी आपला मोर्चा शिर्डीकडे वळवला होता. शिर्डीतून त्यांनी लोकसभेची निवडणूक लढवली खरी, पण त्यात आठवले यांचा पराभव झाला. आता शिंदे शिर्डीची जागा सोडायला तयार नसल्यानं आठवले यांनी आपला मोर्चा सोलापूरकडे वळवल्याचं बोललं जात आहे. सोलापूर लोकसभा मतदारसंघातील शहर उत्तर सोलापूर, शहर मध्य दक्षिण सोलापूर, अक्कलकोट, मोहोळ, पंढरपूर, मंगळवेढा या विधानसभा मतदारसंघात समावेश होतो. या सहापैकी चार मतदारसंघात भाजपचे आमदार आहेत. उर्वरित दोन पैकी राष्ट्रवादी अजित पवार गटाचा आणि दुसरा आमदार काँग्रेसचा आहे. त्यामुळे सुरक्षित असणाऱ्या सोलापूर मतदारसंघातून निवडणूक लढवण्याचा आठवलेंचा मनोदय दिसत आहे. असेच राजकीय घडामोडी पाहण्यासाठी ट्रेंडिंग टॉपिक्सला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा, जेणेकरून आमचे अपडेट्स लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील.